आयुष्य हे खूप छोटं आहे आणि तारुण्य त्यापेक्षाही छोटं आहे. Social Media वापरा, त्याचा आनंद घ्या, परंतु त्याच्या अधीन जाऊ नका. स्टेटस हे खरं आयुष्य नाहीये. खरं आयुष्य खऱ्या आयुष्याचं स्टेटस उभं करणं आहे. जगाला दाखवण्यासाठी जगू नका, स्वतःला वेळ द्या, डिस्ट्रॅक्ट होऊ नका. आयुष्यामध्ये सोशल मीडियाला थोडंसं दूर करा, स्वतःची स्वप्न जाणून घ्या, त्या स्वप्नांच्या दिशेने कार्य करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आज आपण हेच सांगणार आहोत. जर तुमचं ऑनलाईन हे प्रोफेशन नसेल, तुम्ही ऑनलाईन प्रोफेशन नसेल म्हणजे आता जे यूट्यूबर्स आहेत, इन्स्टा स्टार आहेत किंवा ऑनलाईन व्यवसाय करतात, या लोकांना तर फोन वापरावाच लागेल, ऑनलाईन अपडेट डेली राहावंच लागेल. परंतु तुम्ही या माध्यमातून पैसा कमवत नसाल, शौक म्हणून बाळगत असाल, तर होईल तेवढं सोशल मीडियावरचं राहणं टाळा. थोडे दिवस ऑनलाईन दुरी बाळगा. तुम्ही जेवढं ऑनलाईन कमी दिसाल तेवढंच ऑफलाईन आयुष्यामध्ये पुढे जासाल. तुमचा जर ऑनलाईनमध्ये कोणताच इन्कम सोर्स नसेल, काहीच तुम्ही जर ऑनलाईन शिकत नसाल, तर जितकं शक्य असेल तेवढं कमी ऑनलाईनचा वापर करा. ऑफलाईन जगायला शिका. हां, जर खरंच तुम्ही तुमचा वेळ काहीतरी शिकण्यात घालवत असाल तर मात्र नक्की शिका. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगते, याही व्हिडिओमध्ये सांगत आहे, Social Media पूर्णपणे वाईट नाहीये. तुम्ही पैसा अर्जित करण्यासाठी जर सोशल मीडियाचा वापर केलात, उत्तम प्रकारे वापर केलात, ग्राहक म्हणून वापर केलात किंवा एखाद्या व्यवसायाला पुढे नेण्यासाठी वापर केलात, तुम्ही अफिलिएट मार्केटिंग शिकली तर नक्कीच वापरा. परंतु यामधली तुम्ही एकही गोष्ट करत नसाल आणि निव्वळ तुमच्या आयुष्यातला अमूल्य वेळ या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहून स्क्रोल करून तुम्ही वाया घालत असाल तर समजा की तुम्ही जे यूट्यूबर्स आहेत, इन्स्टा स्टार आहेत, त्यांना श्रीमंत बनवत आहात. तुम्हाला जर खरंच काही त्यांच्यापासून शिकण्यासारखं मिळत असेल, तुम्ही प्रेरित होत असाल, नक्कीच पहा. थोडासा विरंगुळा म्हणून नक्कीच पहा, परंतु पूर्ण दिवस तुमचा पूर्ण रिकामा वेळ सोशल मीडियाला देऊ नका. येणारा काळ हा अजून भयानक असेल. सगळेजण पूर्ण वेळ सोशल मीडियाला देत आहे, कुणी कुणाला बोलत नाहीये, आपली समस्या सांगत नाहीये. तसं करू नका. काही जवळचे मित्रमैत्रिणी बनवा ज्यांचे स्वप्न तुमच्यासारखे असतील. तुम्ही पण त्यांचं ऐकून घ्या. एकमेकाच्या साहाय्याने आयुष्यामध्ये पुढे जा. नुसतं सोशल मीडियावरती लाईक करून शेअर करून फरक पडत नाही. तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काही बदल घडवायचा असेल तर या काळामध्ये सोशल मीडियावर कंट्रोल करणं खूप मोठी गोष्ट झालेली आहे. तुम्ही पैसे कमवत असाल तर नक्की वापरा, परंतु जर तुम्ही पैसे कमवत नसाल तर शक्य होईल तेवढा दिवसातला एक वेळ ठरवा.
तेवढाच वेळ सोशल मीडियाचा वापर करा. हां, तुम्हाला जर काही शिकायचं असेल मग तुम्ही जास्त वेळ वापर केला तरी पण हरकत नाही आहे. सोशल मीडियाचा चांगला वापर नक्कीच करा, परंतु शक्यतोवर थोडे दिवस सोशल मीडियापासून दूर व्हा. आपल्याला आयुष्यात काय हवं याचा विचार करा आणि त्या दिशेने पुढे चाला. खरं सांगू, स्वतःला ओळखा, नाहीतर जग तुम्हाला त्यांना जसं हवं ते तुम्हाला घडवतील. कधी कधी सोशल मीडियापासून दूर जाणे म्हणजे आयुष्याकडे परत येणे असते. या सोशल मीडियाच्या जगात आपण स्टेटस, इंस्टाग्राम पोस्ट, FBची पोस्ट या सर्वांमध्ये स्वतःपासून किती दूर जातो हे आपल्याला लक्षातच येत नाहीये. थोडे दिवस जर आपण या सोशल मीडियापासून दूर राहिलो तर आपल्याला कळायला लागेल की आपल्याला आयुष्यामध्ये काय हवं, आपलं मन किती शांत आहे, किती अशांत आहे. कधी विचार केलात का? सोशल मीडियामध्ये आपण दुसऱ्यांचे स्टेटस बघतो, स्वतःचे स्टेटस लावतो, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला काय हवं, आपल्याकडे आपलं लक्ष आहे का? मुळीच नाहीये. आपण स्वतःला वेळ देणं विसरून गेलेलो आहे. सर्वप्रथम स्वतःला वेळ द्या. थोडे दिवस सोशल मीडियावरती पोस्ट करणं, रील्स टाकणं, लाईक करणं, बघणं बंद करा आणि स्वतःच्या जवळ जा आणि स्वतःचं आयुष्य पुढे न्या. सोशल मीडिया ही जग दाखवते, परंतु शांतता आपल्याला स्वतःला ओळखायला मार्ग निर्माण करते. आज या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपण स्वतःला वेळ देणं विसरून गेलो. स्वतःमध्ये काय आहे, आपल्याला आयुष्यात काय हवं, आपली शांतता काय आहे, आपल्या गरजा किती आहेत, या स्टेटसमुळे आपल्याला अनावश्यक गोष्टींची आवड निर्माण झाली. आपल्याला कळालंही नाही कधी आपण एवढ्या साऱ्या गोष्टी जमा करायला लागलो, खर्च करायला लागलो. करा, नक्कीच करा, स्टेटसही लावा, परंतु खरंच का तुम्हाला आयुष्यामध्ये जे हवं ते तुम्ही प्राप्त केलं का? केलं नसेल तर हे सगळं थोड्या दिवसांसाठी थांबवा. पुन्हा कधी चालू करा? आयुष्यामध्ये जेव्हा तुम्हाला जे हवं ते प्राप्त केलं, मिळालं, तुम्हाला ऑलरेडीच मिळालेलं असेल तर हरकत नाही, परंतु तुम्ही विद्यार्थी आहात किंवा असे व्यक्ती आहात की आयुष्यामध्ये खूप मोठं स्वप्न पाहता, काहीतरी खरंच करू इच्छिता. मनुष्य जन्म तुम्हाला निरर्थक वाया घालवायचा नाही. या जन्मामध्ये काहीतरी सार्थक असं करायचं असेल तर तुमचं स्वप्न एका कागदावरती लिहा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, एक वही आणि कागद घ्या, त्यावर आजवर जर तुम्ही तुमचं स्वप्न लिहिलं नसेल तर या क्षणी लिहा. आयुष्याची सुरुवात करा. थोडे दिवस सोशल मीडिया वापरू नका, मोबाईल वापरू नका. वापरायचा जरी असेल तरी तुम्हाला ज्या विषयामध्ये ज्ञान प्राप्त करायचं आहे त्याच्या अवतीभोवती लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ऐका, त्याचं वाचन करा, गुगलवरनं करा, AIवरनं करा, त्या विषयाचे यूट्यूबचे व्हिडिओ पहा.
अलग अलग विविध विषयांचे पाहू नका. या सोशल मीडियामध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ, विविध लोकांच्या गोष्टी ऐका, परंतु पहिले तर विचार करा, समोरच्या व्हिडिओमध्ये जो व्यक्ती बोलत आहे तुमच्या परिस्थितीला लागू होतंय का आणि तुम्ही ते करून आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकता का? साऱ्या गोष्टींचा विचार करा आणि आयुष्यामध्ये नंतरच बदल घडवा. आज या व्हिडिओमध्ये हे ऐकलं, हे सोडून ते धरलं, उद्या त्या व्हिडिओमध्ये ते ऐकलं, ते हे सोडून ते केलं, असं करू नका. या सोशल मीडियामुळे खूप सारे लोक डिस्टर्ब होत आहेत. जर तुम्हाला समजत नसेल तर थोडे दिवस Social Media वापरू नका. स्वतःला वेळ द्या, मनन चिंतन करा, विचार करा तुम्हाला आयुष्यामध्ये काय पाहिजेत आणि जे हवं त्याच्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, किती वेळ द्यावा लागेल. तुम्ही जर असं केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात जे हवं ते मिळेल. सोशल मीडियाच्या या जगात जगाला इम्प्रेस करणं खूप सोपं आहे, परंतु स्वतःला शांत ठेवणं, अनावश्यक गोष्टींमध्ये भरकटू न देणं, हे करणं खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही हे Social Media वापरून करू शकता का? शक्य नाही. जर तुम्ही सतत सतत सोशल मीडियाचा खूप जास्त वापर करत असाल, तुम्हाला सवय लागलेली असेल, तर या क्षणी Social Media वापर कमी करा. जेवढा होईल तेवढा कमी करा. स्वतःच्या आयुष्याचं ध्येय ठरवा आणि त्या दिशेने पुढे चाला. तुम्ही जेवढ्या लवकर सोशल मीडियापासून दूर व्हाल, तुमच्या मनात तुम्हाला शांती लाभेल, तुम्हाला थोडंसं डिटॉक्स वाटायला लागेल. सध्याच्या काळामध्ये जो आपलं ध्येय आहे त्याच्या आडमध्ये सर्वात मोठी गोष्ट कोणती येत असेल तर ती आहे फक्त Social Media. थोडे दिवस स्वतःचं गोल ठरवा, या सोशल मीडियापासून दूर राहा, मग बघा तुम्हाला शांत वाटायला लागेल. आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची इच्छा होईल, स्वतःचे विचार, वेगवेगळे विचार, स्वतःसाठी आयुष्याचं ध्येय हे सगळं विचारात येईल. जेव्हा आपण प्रत्येक रिकाम्या वेळेस Social Media खूप जास्त वापर करतो तेव्हा आपले स्वतःचे स्वतःसाठी विचार येणं बंद होतात. आपण ज्या रील्स पाहतो जास्त, ज्या शॉर्ट्स जास्त स्क्रोल करतो, माणसाच्या मनात तशाच प्रकारचे विचार यायला लागतात. तुम्हाला आयुष्यामध्ये जे बनायचंय त्याच्याबद्दल नक्कीच पहा. वापरच करू नका असं मी म्हणत नाही, परंतु योग्य प्रकारे योग्य तेवढाच वेळ वापरा. कारण सध्याच्या काळामध्ये एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करून आयुष्यात पुढं जाणं खूप कठीण झालेलं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला Social Media थोडंसं अंतर हे बाळगावंच लागेल आणि आयुष्यात पुढं जावं लागेल. आपल्याला दैनंदिन कामामध्ये स्थिरता हवी असेल तर बाहेरचा आवाज हा कमी करावा लागेल. बाहेरचा आवाज म्हणजे काय? आपण Social Media इतका जास्त वापर करत आहोत की आपल्या आतमध्ये आपल्यासाठी विचार करण्यासाठी सुद्धा वेळ नाहीये. Social Media म्हणजे बाहेरचा आवाज कसा? आपण ही बातमी पाहतो, ती बातमी पाहतो, त्याच्याबद्दल विचार करतो, याच्याबद्दल.
तुम्ही सरकारी परीक्षेची तयारी करत असाल, तुम्हाला करंट घडामोडी पाहाव्याच लागत असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु यामध्ये तुम्हाला काहीच मिळत नसेल तर थोडे दिवस खरंच या सोशल मीडियाच्या जगापासून दूर राहा. आपला संपूर्ण वेळ स्वतःच्या स्वप्नासाठी द्या आणि मग बघा आयुष्यात कसं परिवर्तन घडेल ते. ज्या दिवशीपासून तुम्ही सोशल मीडियाचा वापर बंद करसाल किंवा खूप कमी प्रमाणात करसाल त्या दिवशी तुम्हाला जाणवेल की तुम्ही तुमच्या आयुष्याचा किती वेळ वाया घालवत आहात. Social Media ह्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं स्थान निर्माण केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खूप साधा वाटत असेल, पण तुम्ही तुमच्या आयुष्यातून Social Media थोड्या वेळासाठी काढून बघा, मन किती शांत होईल ते. तेव्हा तुम्हाला समजायला लागेल की करण्यासारखं खूप काही आहे. स्वतःचं आत्मचिंतन करा. Social Media जितका वापर केला असेल त्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी वापर करा, परंतु 90 ते 95% लोकांचा वेळ या social मीडियामधनंच वाया जात आहे.
120 rupees received on BharatPe.
तुम्ही तसं करू नका. तुम्ही या 95% लोकांमध्ये मोडू नका, तुम्ही त्या 5% लोकांमध्ये मोडा. तुम्हाला याच्यापासून शिकायचं असेल, उत्पन्नाचं साधन बनवायचं असेल तर नक्कीच वापरा, पण शक्यतोवर तुम्ही जर विद्यार्थी वगैरे असाल तर जितकं होईल तितकं सोशल मीडियापासून दूर राहा. डिस्ट्रॅक्ट होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे फक्त आणि फक्त सोशल मीडियाच आहे. एखाद्या विषयावर कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर जेवढं कमी तुम्हाला Social Media वापरता येते तेवढं कमी तुम्ही Social Media वापरा. या क्षणापासून ठरवा की दिवसातला फक्त एवढा एवढा वेळच मी Social Media वापरणार, बाकीचा वेळ मी बिलकुल फोनला सुद्धा हात लावणार नाही. आणि बघा, तुम्हाला या क्षणापासूनच हा व्हिडिओ संपताच मोबाईल बाजूला ठेवा आणि स्वतःसाठी मनन चिंतन करा. तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही दिवसातला किती वेळ हा सोशल मीडियावर घालवत आहात. जगाला दाखवण्यासाठी नाही तर स्वतःला उभारण्यासाठी जगा. आजकाल या सोशल मीडियामुळे स्टेटस असे झालंय की आपण प्रत्येक गोष्ट ही जगाला दाखवू इच्छितो का? स्वतःला उभं करण्यासाठी जगाला दाखवणं गरजेचं आहे का? मुळीच नाही. ज्या दिवशी तुम्ही मोबाईल बाजूला टाकसाल, Social Media वापरणं खूप कमी करसाल, त्या दिवशी तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकसाल. ही गोष्ट लक्षात घ्या. Social Media ही डिस्ट्रॅक्ट करण्याचं सगळ्यात मोठं माध्यम बनली आहे. यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारेच जण अडकत जात आहेत. परंतु जोपर्यंत आपण त्या सोशल मीडियाचा वापर कमी करणार नाही किंवा चांगल्या प्रकारे, तोही खूप कमी वेळासाठी. आपण कधी कधी मोबाईल हातामध्ये घेतो, चांगल्या व्हिडिओ पाहण्याच्या उद्देशाने घेतो आणि स्क्रोल करत करत कधी आपण त्यात अर्धा एक तास घातला हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आपण एवढे अधीन झालो आहोत सोशल मीडियाच्या. याचं स्टेटस, त्याचं स्टेटस, सगळ्यांचं पाहून आपल्याकडे हे नाही, आपल्याकडे ते नाही, अशा भावना यायला लागल्यात. कशासाठी? स्वतःसाठी विचार करायला तर वेळ सुद्धा भेटेना चालला. Social Media जेवढ्या लवकर बंद करता येईल तेवढ्या लवकर बंद करा आणि स्वतःसाठी उभे टाका. दाखवण्यासाठी Social Media वापरू नका. जर तुमचं अर्थार्जनाचं साधन Social Media नसेल तर Social Media वर नाही दिसला तरी चालेल, पण खऱ्या आयुष्यात स्वतःसाठी उभं राहा, स्वतःचा विचार करा आणि आयुष्यात पुढे जा. आजकाल Social Media आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी आपल्याला डिस्ट्रॅक्ट करत आहे. शक्यतोवर दिवसभरात जेवढा वापर कमी करता येईल तेवढा Social Media चा वापर करा. जगाला दाखवण्यासाठी स्टेटस लावू नका, स्वतःसाठी उभे राहा, असे उभे राहा, स्वतः असं काहीतरी कार्य करा की लोक तुमचं स्टेटस लावतील. स्वतःचे स्टेटस स्वतः लावा, ही गोष्ट चुकीची नाहीये, परंतु ज्यांनी आयुष्यात काहीच प्राप्त केले नाही, जे विद्यार्थी दशेत आहेत, ज्यांना खूप काही करायचं आहे, ज्यांच्याकडे हे सध्या संधी आहे, आयुष्य हे खूप छोटं आहे. 90 दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजमध्ये आपण Social Media पासून थोडंसं दूर राहा आणि आयुष्यात पुढे जा हे सांगितलेलं आहे. आज या सिरीजचा 26वा दिवस आहे. मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी दररोज एक उत्तम व्हिडिओ देण्याचा तुम्हाला प्रयत्न करील आणि मी माझा प्रवास थांबवलेला नाहीये कोणत्याही परिस्थितीमधून. माझ्या परीने जेवढं उत्तम तुम्हाला सांगता येईल, ज्या विषयावर सांगता येईल त्या विषयावर सांगत आहे. तुमचा जर एखादा प्रश्न असेल तर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माझ्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर असेल, जे देऊ शकत असतील, माझे विचार सांगू शकत असेल, ते मी माझ्या उत्तराच्या माध्यमात, व्हिडिओच्या माध्यमात सांगण्याचा प्रयत्न करेल. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. विषय चॅनल आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.